मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर पवार Techno-Dnyan यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पिकाची ई पिक पाहणी कशी करायची या संदर्भात हा व्हिडिओ बघणार आहोत. यामध्ये ई पिक पाहणी करण्यासाठी रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे कोणतं ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे आणि इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला वेगवेगळ्या परमिशन देऊन ई पिक पाहणी कशी करून घ्यायची आहे, यामध्ये फोटो कसा कॅप्चर करायचा आहे, लोकेशन कसं त्यामध्ये आला यायला हवं, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि आपल्या Techno-Dnyan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलचं गुगल प्ले स्टोअर उघडायचं आहे. गुगल प्ले स्टोअर उघडल्यानंतर आपल्याला इथे ई पिक पाहणी असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं ePik Pahani D C S असं आपल्याला ॲप दिसेल. त्या ॲपला आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉलेशनला थोडा वेळ लागेल. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला आपला विभाग निवडायचा आहे. याच वेळेस आपल्याला काही परमिशन मागितलं जाईल, त्या परमिशन आपल्याला अलाव करत जायचं आहे. जसं की लोकेशन असेल, इमेजेसची परमिशन असेल, आपल्या डिव्हाइसच्या स्टोरेजची परमिशन असेल, अशा वेगवेगळ्या परमिशन अलाव करायच्या आहे आणि आपला विभाग इथे निवडून घ्यायचा आहे. आणि ग्रीन कलरमध्ये ॲरो बटन आहे, त्या बटनावर क्लिक करून आपल्याला विभाग सिलेक्ट करून घ्यायचा आहे. विभाग निवडल्यानंतर आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा असा पर्याय दिसेल. इथे आपल्याला मोबाईल नंबर प्रविष्ट करा, तर इथे मोबाईल नंबर टाकून आपलं संपूर्ण नाव टाकून संकेतांक पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्याला आपल्या मोबाईलवर एक चार अंकी ओ टी पी मिळेल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. नोंदणी केल्यानंतर आपल्याला पुन्हा मोबाईल नंबर विचारेल आणि संकेतांक पाठवा बटनावर क्लिक करून आपल्याला पुन्हा ओ टी पी टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. एकदा यशस्वीरित्या लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथे खातेदाराचे नाव निवडण्यासाठी पर्याय येईल. तर आपण नवीनच असाल तर आपण खातेदार नोंदणी केलेली नसेल तर आपल्याला इथे नवीन खातेदार नोंदणी करा या बटनावर क्लिक करून आपला जिल्हा निवडायचा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये आपली जमीन आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला आपलं गाव निवडायचं आहे, ज्या गावामध्ये आपली जमीन आहे.
त्यानंतर ॲरो बटनावर क्लिक करून आपल्याला आपण वेगवेगळ्या पर्यायांनी आपलं नाव शोधू शकतो, ज्यामध्ये पहिलं नाव असेल, मधलं नाव असेल, आडनाव असेल, खाते क्रमांक असेल, गट क्रमांक असेल. ज्या गटामध्ये आपलं नाव असेल तो गट नंबर इथे टाकून आपल्याला इथे खातेदार निवडा या बटनावर क्लिक करून आपला नाव इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲरो बटनावर क्लिक करायचं आहे. खातेदाराचे नाव यशस्वीरित्या इथे रजिस्टर होईल. आपल्याला खाते क्रमांक दिसेल. ॲरो बटनावर क्लिक करून आपल्याला हे ॲड करून घ्यायचं आहे. एकदा ॲड झाल्यानंतर आपल्याला इथे खातेदार निवडा जे ऑप्शन आहे त्यामध्ये निवडावर क्लिक करून खातेदार इथे सिलेक्ट करायचा आहे. या एकापेक्षा अनेक खातेदारही आपण इथे सिलेक्ट करू शकतो. त्यासाठी नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करून नवीन खाते नोंदवायचे. त्यानंतर आपल्याला पीक माहिती नोंदवा हा दोन नंबरचा जो पर्याय आहे यावर क्लिक करायचा आहे पिकाची नोंदणी करण्यासाठी. आणि पल इथे खाते क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर इथे आपल्याला हंगाम निवडायचा आहे, खरीप हंगाम असेल, पूर्ण वर्षाचा असेल. त्यानंतर आपल्याला पीक निवडायचं आहे, निर्भोळ पीक म्हणजे एकच पीक असेल, मिश्र पीक म्हणजे बहुपीक, एकाच शेतामध्ये वेगवेगळे पिकं मिक्स लावलेले असतील, तर असाच जो पर्याय योग्य असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पीक निवडायचं आहे, पीक किंवा फळबाग जे असेल तो प्रकार आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिकाची निवड करायची आहे, कोणतं पीक आपण लावलं आहे, जसं ज्वारी, मूग, भुईमूग, कापूस, हरभरा जेही असेल ते आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्षेत्र निवडायचं आहे. जर पूर्ण क्षेत्र असेल तर इथे पूर्ण क्षेत्र भरा असं क्लिक करायचं आहे. जर नसेल तर त्यापैकी कोण किती क्षेत्र आपण निवडणार आहात ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला जलसिंचनाचा प्रकार इथे निवडायचा आहे. विहीर असेल, तलाव असेल, बंधारा असेल, जेही असेल ते आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. आता जर आपण दुसऱ्या सर्वे नंबरमधील विहिरीचं पाणी इथे वापरत असाल तर इथे तोही पर्याय आहे, अन्य सर्वे नंबरमधील विहीर. त्यानंतर आपल्याला सिंचन पद्धती निवडायची आहे, जसं ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, प्रवाही असेल. त्यानंतर आपल्याला पीक लागवडीचा दिनांक इथे टाकून घ्यायचा आहे. पंधरा जून अशी मी तारीख निवडली आहे. त्यानंतर पुढे जा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या शेतामध्ये जाऊन येथे आपलं लोकेशन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की आपण शेताच्या खूप दूर नसायला हवं. इथे जसं मी आता शेताच्या सर्वे नंबरमध्ये उभा आहे आणि इथे निवडलेला सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर मीटरमध्ये झिरो झिरो असं दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लोकेशन व्यवस्थित चेक करून जर ती व्यवस्थित आली नसेल तर अद्ययावत करा या बटनावर क्लिक करून रिफ्रेश करून घ्यायचं आहे आणि एकदा लोकेशन व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पिकाचे दोन छायाचित्र इथे घ्यायचं आहे. तर छायाचित्र एक या बटनावर क्लिक करून आपल्याला ठीक आहे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपल्या पिकाचा फोटो घेऊन आपल्याला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. फोटो यशस्वीरित्या अपलोड होईल. त्यानंतर छायाचित्र दोन या बटनावर क्लिक करून आपल्याला पुन्हा एक फोटो इथे क्लिक करून अपलोड करायचा आहे. इथे दोन्ही फोटो आपल्या अपलोड झाल्यानंतर आपल्याला एक ॲरो बटन दिसेल, त्या ॲरो बटनावर क्लिक करून आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत. इथे सर्व माहिती आपण एकदा चेक करून घ्यायची आहे आणि वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याची मी घोषणा करत आहोत. या बटनावर क्लिक करून आपल्याला पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला डेटा इथे अपलोड होईल. त्यानंतर आपल्याला होम पेजवर येऊन रिफ्रेश करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपली माहिती अपलोड करू शकतो. आता आपल्याला बघायचं आहे की आपण अपलोड केलेली माहिती आपल्याला कुठे दिसेल. तर सेम पीक माहिती नोंदवा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे पीक माहिती पहा हा जो दोन नंबरचा पर्याय आहे इथे क्लिक करायचा आहे. इथे आपल्याला आपण अपलोड केलेली माहिती दिसेल. आपण ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत बदल करू शकतो किंवा डिलीट करून आपण नवीन माहिती भरू शकतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या शेताची, आपल्या पिकाची ई पिक पाहणी आपल्याच फोनद्वारे करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Techno-Dnyan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.